नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. जून अखेरीस सुरू होणार कल्याण मार्गावरील पलावा येथील वाहतूक कोंडी फोडण्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावणाऱ्या काटई उड्डाणपुलाचे काम 95% पूर्ण झाले असून पावसाळ्यामुळे या कामात अडचण येत आहे. मात्र तरी या पुलाचे काम लवकरात लवकर पूर्ण करत हे पूल जून अखेरपर्यंत वाहतुकीसाठी खुले करण्यासाठी
युद्धपातळीवर प्रयत्न सुरू असल्याचे कल्याण ग्रामीणचे आमदार राजेश मोरे यांनी सांगितले. आज बुधवारी सकाळीच आमदार मोरे यांनी पुलाच्या कामाची पाहणी करत असताना रस्ते विकास महामंडळाच्या अधिकाऱ्यांकडून कामाचा आढावा घेतला. दरम्यान याबाबत बोलताना आमदार मोरे यांनी आपण 1 जून रोजी नागरिकांना पूल खुले करण्याचे आश्वासन दिले होते, मात्र पावसामुळे कामात व्यत्यय आल्याने काम थोडेसे लांबले आहे. काल आणि आज 28 मे रोजी या पुलाच्या कामाची पाहणी केली असून पुलाचे काम कोणत्याही परिस्थितीत लवकरात लवकर पूर्ण करून हे पूल वाहतुकीसाठी जून अखेरपर्यंत सुरू करण्याचे आश्वासन नागरिकांना देत असल्याचे सांगितले. यावेळी डोंबिवली शिवसेना शहर सचिव तथा विधानसभा क्षेत्रप्रमुख संतोष चव्हाण, स्वीय सहाय्यक सतीश मोडक, युवासेना पदाधिकारी रोहित म्हात्रे तसेच रस्ते विकास महामंडळाचे अधिकारी उपस्थित होते.
आजची 28 तारीख ना? आज 28 तारीख आहे. काल 27 तारीख होती. काली आणि आजही मी आज पलावा या ब्रिजची पाहणी करण्यास आलो.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.